Doctor Ashwini Mane Patil, Chief Oncopathologist, Kolhapur Cancer, Kolhapur. आज आपण पॅथॉलॉजीमध्ये होणाऱ्या इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री या टेस्टबद्दल थोडं जाणून घेऊया. इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री म्हणजे सेल्सच्या प्रोटीनचा अभ्यास. जेव्हा एखादा तुकडा काढतो आणि त्याचा जेव्हा अभ्यास आम्ही सुरुवातीला काही केमिकल प्रोसेसिंग नंतर मायक्रोस्कोप खाली तपासतो, त्याला आम्ही बेसिक तपासणी असं म्हणतो. अगदी उदाहरणात घ्यायचं म्हटलं तर रेडिओलॉजीमध्ये एक्सरे असतो. एक्सरेमध्ये आपल्याला कळतं की काहीतरी प्रॉब्लेम आहे, पण जर डिटेल जाणून घ्यायचं असेल तर आपण सिटी स्कॅन किंवा एम आर आय करतो. तसंच पॅथॉलॉजीमध्ये सुरुवातीच्या अभ्यासानंतर डिटेल अभ्यासासाठी किंवा एक्झॅक्ट कॅन्सरच्या निदानासाठी इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री टेस्टचा वापर हा सर्रास केला जातो. कारण बऱ्याचदा या कॅन्सरच्या ज्या पेशी असतात त्या बेसिक सुरुवातीच्या तपासण्याला बऱ्याच कॅन्सर हे ओव्हरलॅप होत असतात. त्यामुळं कॅन्सर आहे हे समजतं, पण नेमका कोणत्या टाईपचा आहे का, तो नेमकं तो कुठून आलाय, म्हणजे त्याचं ओरिजिन काय, हे सम हे बऱ्याचदा त्या त्यामध्ये समजत नाही आणि त्यासाठी आपल्याला इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री ही टेस्ट केली जाते. ही आपल्या काढलेल्या तुकड्यावरच पुढची तपासणी आहे, त्यासाठी रिपीट बायोप्सीची आवश्यकता नसते आणि त्यामध्ये त्या तुकड्याचे परत पातळ काप घेऊन त्याच्यावर विशिष्ट केमिकल एक प्रोसेस करून त्याच्या वेगवेगळ्या प्रोटीनचा अभ्यास केला जातो. त्यामुळं ते गाठ गाठीचा टाईप तर समजतोच, शिवाय त्याचं ग्रेडिंग आणि ती कुठून आली, म्हणजे त्याच ऑर्गनची आहे का कुठून पसरून आली हेही समजण्यास आपल्याला मदत होते. डायग्नोसिस प्रमाणेच इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री टेस्टचा हा प्रोग्नॉसिस मध्येही तितकाच इम्पॉर्टंट रोल आहे. प्रोग्नॉसिस म्हणजे काय, की तो कॅन्सर आहे विशिष्ट टाईप कळल्यानंतर तो कोणत्या औषधांना दाद देईल किंवा रिस्पॉन्स देईल हेही आपल्याला इम्युनोहिस्टोकेमिस्ट्रीद्वारा आपल्याला समजतं. म्हणजे आजकाल टार्गेटेड ड्रग्ज वापरले जातात, म्हणजे विशिष्ट ड्रग वापरले जातात, पण ते म्युटेशन कोणतं आहे हे समजण्यासाठी आपल्याला इम्युनोहिस्टोकेमिस्ट्री आणि मॉलिक्युलर स्टडी यांचा कंबाईन अभ्यास करून आपल्या त्या कॅन्सरच्या मागचं झालेलं विशिष्ट जेनेटिक बदल हा आपल्याला समजतो आणि त्यानुसार त्याची विशिष्ट प्रकारची औषधं आपल्याला देता येतात. त्या म्हणजे त्याप्रमाणे म्हणजे म्हणजेच इम्युनोहिस्टोकेमिस्ट्रीचा औषधं कोणती द्यायची हे ठरवण्यामध्येही रोल तितकाच महत्त्वाचा आहे. याबद्दल तुम्हाला काही शंका असल्यास तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवू शकता.